आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
जयंत पाटील, विशाल पाटील यांनी एकाच व्यासपीठावरून भाजपावर डागली तोफ. आमचे कुपवाड प्रतिनिधी कळवतात की महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये महाविकास आघाडीची जाहीर सभा. खासदार विशाल पाटील आणि माजी मंत्री जयंत पाटील यांची भाजपवर सडकून टीका. कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीची जाहीर सभा कुपवाडमध्ये झाली. या सभेत खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी भारतीय जनता पक्षावर टीकेची झोड उठवली. कुपवाड आणि मिरजेचा परिसर असलेल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये पाण्याच्या टाकीजवळ काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली. जल्लोषी वातावरणात पार पडलेल्या या सभेत खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीकास्त्र सोडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 1000 कोटी रुपये देण्याची घोषणा केली. 8 वर्ष आपलं सरकार असताना काय केलं, असा सवाल पाटील यांनी केला. त्यांचा एक प्रॉब्लेम आहे, निवडणुका आल्या की आश्वासनं देत त्यांचं हेलिकॉप्टर हवेत फिरताना दिसतं, अशी उपरोधिक टीकाही त्यांनी केली. तर खासदार विशाल पाटील यांनी आम्ही विचारांचे पक्के आहोत, कोणत्याही आमिषाला बळी पडणारे नाही, जनतेला वाऱ्यावर सोडणारे नाही, जनसेवेत असलेल्या निष्ठावंत उमेदवार आम्ही उभे केले असून त्यांना निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं. सभेच्या प्रारंभी लोकनेते कुपवाडचे सुपुत्र माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून सभेला सुरुवात झाली. या सभेला प्रभाग 2चे उमेदवार अय्याज नायकवडी, समीर मालगावे, प्रेरणा कोळी, सविता मोहिते आणि माजी उपनगराध्यक्ष कुमार पाटील, शेटजी मोहिते, सचिन जगदाळे, राहुल पवार, माजी दर्गा सरपंच रफिक मुजावर, प्रियंका विचारे उपस्थित होते. सभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, शेटजी मोहिते, समीर मालगावे यांनी मनोगत व्यक्त केले. ओबीसी गटाचे उमेदवार अय्याज नायकवडी यांनी आम्ही धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी विचारसरणी मानणारे आहोत, जाती धर्मात कधी भेदभाव करत नाही, ही शिकवण आम्हाला प्राध्यापक शरद पाटील सर यांनी दिली असल्याचे नायकवडी यांनी सांगितले. तर ओपन गटातून समीर मालगावे हे निवडणुकीला उभे आहेत. त्यांनी कुपवाड मिरज असा भेद न करता आपण विकास कामे जोमाने करू अशी ग्वाही बोलताना समीर मालगावे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या हात आणि तुतारी या चिन्हासमोरचे बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याची विनंती खासदार पाटील आणि माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी केली. सभेला मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
तुमच्या येऊन सांगतील, नाही नाही, मला मत टाका, मी तुमचाच आहे, मी आत्ता तिथं गेलो असतो तर काय झालं, मी तुमचाच आहे म्हणून तुम्हाला सांगते.
पुन्हा तिथं प्रश्न मांडताना वर्ण जे दिल्लीहून आदेश येईल तेच पाळते. तुमच्यासाठी ठाम राहणार ती ही लोक राहणार की काय जरी झालं तर आपल्या पक्षाची निष्ठा सोडलेली नाही तर ठाम राहिले, हा विचार टिकवून ठेवला. अशी माणसं मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. विश्वजित कदम असतील, जयंत पाटील साहेब असतील, मी असो, कसल्याही सत्तेचे आमिष येऊ दे, कसलाही त्रास होऊ दे, आम्ही आमचा विचार सोडणार नाही, ह्या लोकांना सोडणार नाही आणि तुम्हाला कुणाला सुद्धा वारेवर आम्ही सोडणार नाही. मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वासन देतो. ह्या लोकांना संधी द्या. खासदार म्हणून मी या ठिकाणी आले, तुम्ही निवडून दिलो, अजून 3.5 वर्ष मी तुमचा खासदार आहे. संधी पुढे मिळाली तुम्ही अजून द्याल, पण 3.5 वर्ष तर तुम्ही अजून मला दिलेलेच आहेत. ह्या 3.5 वर्षात, या येणाऱ्या महापालिकेच्या 5 वर्षात तुमच्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचा काही स्वार्थ नाही. जनतेची सेवा करायचा वारसा आम्हाला मिळालेला आहे. राजाराम बापूंचा वारसा मिळालेला आहे, जयंत पाटलांना, आम्हाला वसंतदादांचा मिळाला आहे, पतंगराव कदमांचा विश्वजित कदमांना मिळालेला आहे. हा वारसा आम्हाला पुढे न्यायचा आहे. तुमच्या प्रेम आम्हाला मिळवायचा आहे. तुम्ही आम्हाला खूप प्रेम दिले, या पुढेही देणार याला मला खात्री आहे. पण ह्या 4 लोकांना निवडून द्या.
कुपवाडमध्ये आणि मिरजमध्ये परिवर्तन झाले. मिरजेचा भाग असेल किंवा कुपवाडचा हा भाग असेल, कोणत्या पद्धतीनं नव्या गोष्टी केल्या. मिरजेचा दर्गा ना, त्या दर्ग्याचं डिझाईन देखील मी बसून केलेलं आहे. आता आमचे सहकारी आमच्यात नाही आहेत, पण दर्ग्याचं डिझाईन पण नवा दर्गा कसा मंजूर करायचा, काय करायचा, त्याच्यात नवा म्हणजे तिथं आणखीन सुशोभीकरण कसं करायचं, तिथले रस्ते, तिथल्या रहिवाशांना अधिक सुखसोयी कशा द्यायच्या, यासाठी मोठा प्लॅन आमचं सरकार होतं त्यावेळी आम्ही तयार केला. या सरकारनं नुसत्याच घोषणा केल्या, अजून काही काम नाही केलं. काल परवा राज्याचे मुख्यमंत्री आले, म्हटले 1000 कोटी रुपये या शहरासाठी आम्ही देणार आहोत. अरे 8 वर्ष तुमच्या हातात शहर होतं, 8 वर्ष शहर भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली असताना तुम्ही काय केलं? त्यांचा एक मोठा प्रॉब्लेम आहे, निवडणुका आल्या की आश्वासनं देत प्रत्येक शहरात हेलिकॉप्टरने त्यांचा प्रवास होतो. त्या शहराची यादी तिथला नेता त्यांच्या हातात देतो, त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष, आणि ते त्याची आश्वासनं देतात. मी त्यांना दोष देत नाही. या शहरातही मला वाटतं 1000-1500 कोटी रुपयाची कामाची जाहिरात, आश्वासनं त्यांनी दिली. अरे मग 8 वर्षे कुठे गेला होता?